রামাজ <muchas> মুম্বই मला सतरा तास चौकशी झाली आणि समर्थक पण या ठिकाणी होते काय सांगायचं काळजीच काही कारण नाही लोक पॅनिक झाले परंतु हे क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना मला बरोबर म्हणजे काही साबरण्यासारखंच नाही लोकांनी अस्वस्थ राहावं ते याच्यातून काही निष्पन्न होणार नाही जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिला तर बरं होईल यांनी चौकशी करून घ्यावी संपूर्ण चौकशी करावी काही चौकशी करावी प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो जुनं घरं म्हणजे जुनी जुनी घरं ही महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे बरोबर झालं आहे ते परत झालं निदान एकदाचं साफसाफ म्हणून कोळी डोकटत होते ते तरी बंद झालं बरोबर आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करताय ते लोकंसुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहे आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे नक्की हे दोन नंबरचं गैरच नाही जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे किंवा सोर्स ऑफ इन्कम इन्कम टॅक्स म्हणजे नेमकं काय हे सोर्स ऑफ इन्कम तुमचं आहे की नाही आणि तुमचा म्हणजे तो मॅच होतो की नाही तुझं अडचणच नाही आहे कोणाचीच इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि समर्थक मोठ्या संख्येने जमत त्यांना काळजी वाटते पण ते तसं काही काळजीचा विषयच नाही दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही त्याच्यामुळं त्यांनी ही काय पॅटर्न म्हणजे काय वरती म्हणजे काय बिहार नाही ना बरोबर व्यवस्थित आहे सगळं अडचणीचा भाग नाही आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच राहिलेलं आहे मालोजी राज्यांच्या काळापासून माझ्या आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते शिवाजीराजे यांजीवबा पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहेत त्याच्यामुळं सा साधारण व्यवस्थितच आहे सर म्हणजे त्यांना जे वाटलं होतं की काही डेगच्या ढीक सापडतील पैशाचे वगैरे कसली काही परिस्थिती नाही आहे इथं प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे टप्पचा सोर्स आहे अजून काय बाबा पन... जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं आहे नवीन कायच बाबा पण एकूणच एक, एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चालले आलं आहे काहीतरी असणार आहे त्यामुळे आय डोंट थिंक मला वाटत नाही असं काही आहे परंतु असूही जरी असलं तरी काय सापडणार hmm. आहे जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून बरोबर परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही म्हणजे रॉंग नंबर त्यातून त्या काही सापडलं तर आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही कारण पुढारीच व्यवस्थित आहे धन्यवाद दादा धन्यवाद थँक्यू